रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका साहेब पाटलांनी दावा केलाय की तुम्ही त्यांना फोन केला होता आणि चर्चेसाठी एक सकारात्मकता दाखवली मात्र आता तुम्ही नाही होऊन पडता असं देखील ते म्हणते काय ते सगळ्या गोष्टी वस्तुस्थिती तशी नाही आहे खरं म्हणजे दुसऱ्या दिवशी ते या त्यांच्या मोर्चा निघण्यापूर्वी मी त्यांना त्यांच्याशी माझं प्रत्यक्ष बोलणं होणार नाही पण त्यांच्या सहकार्याशी बोलणं झालं होतं आणि माझी तयारी होती जाऊन त्या ठिकाणी मी तयारी चर्चेला येतो परंतु मी त्याला म्हटलं की चर्चा करून जर आंदोलन थांबणार असेल तर त्या चर्चेला काही अर्थ राहणार आहे अन्यथा चर्चा केल्याच्या नंतर जर पुन्हा तुमचं आंदोलनवर तुम्ही कायम असाल शेवटी तो तुमचा अधिकार आहे सरकार सकारात्मक आम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही काही गोष्टीचे निर्णय केलेले आहे रात्री रात्र झाल्यानंतर मग परत त्यांचा काही निरोप आला नाही या संदर्भामध्ये मग आम्ही मी तो काही परत विषय घेतला नाही कालही आमच्या प्रवासाचा प्रयत्न होता की नगर जिल्ह्यातून जाताना त्यांना भेटावं परंतु पुन्हा दुसरा एक विचार समोर होता की जर चर्चेमध्ये जर काही चर्चा मध्ये काही साध्य होत नसेल कारण जयरंगे पाटील मुंबईला जाण्यासाठी ठाम होते तर मग मुंबईला गेल्यानंतर चर्चा करू असा मग मी विचार केला त्यामध्ये आम्ही काही चर्चा करायला मी कधीच नकार दिलेला नाही आहे आणि त्या जयरंगे पाटीलंचा मला वाटतं गैरसमज झालेला आहे कारण मला वाटतं कुठं मिसकम्युनिकेशन झालेलं आहे त्यांच्या लोकांच्या बरोबर आणि मी जी चर्चा केली एक तर ती त्यांच्यावर निरोप व्यवस्थित केला नसला पाहिजे किंवा मग अशा काही मुळे मला वाटतं त्यांचा गैरसमज झाला असेल तो सुद्धा मी त्यांना भेटून दूर करील आज सकाळी ते म्हणले की आम्ही चर्चेला कधीही तयार आहोत तर सरकारकडून किंवा आता तुमच्या सगळ्या समितीकडून त्यांच्या चर्चेसाठी काही चर्चा केली नाही आता म्हटल्याप्र सरकारने मागेच कालच मी सरकारच्या बाजूने भूमिका मांडली होती आता मुंबईला गेल्यानंतर मला वाटतं आम्ही समिती म्हणून पुन्हा मी स्वतः मुंबईला जाणार आहे आणि आवश्यकतेप्रमाणे त्यांच्या जाऊन मी त्यांच्याबरोबर जाऊन मी चर्चा करायला तयार आहे समिती म्हणून आम्ही सगळी काही मी एक राधाकृष्ण विखे म्हणून नाही पण जी आमची मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्या सगळ्या समिती सदस्यांसमेवेत आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयारच आहोत कालही होतो आजही आहे आणि उद्या राहणार आहोत दिवसाची परवानगी दिली गेली आहे चेष्टा आहे असं ही केली गेली आमची एक दिवसाची परवानगी असं की न्याय व्यवस्थेचा न्याय न्यायालयाने दिलेला निर्णय तो त्याच्यावर आता आपण काय भाष्य करणार आता ठीक आहे त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनी पुन्हा न्यायालयाकडे काय मागणी केली आणि न्यायालयाने त्यांची जर मागणी मान्य केली आणखी काही दिवस थांबण्यासाठी त्याला काही हरकत नाही त्याला सरकारचा विरोध असण्याचं कारण नाही ना त्यामुळे मला वाटतं दा की मला त्यांच्या मनापासून खरं धन्यवाद द्यायचे आहे की अतिशय शांतपणे आंदोलन सुरू आहे मराठा समाजाच्या भावना ह्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर व्यवस्थित जात आहेत निश्चितपणे सरकार त्याचा आदर करील ही त्यांना मी आश्वासित करू इच्छितो इतके हजारो लोक मुंबईला घेऊन जात असताना अवल्या पाच हजार लोकांनाच परवानगी दिली गेली आहे ती कुठेतरी चुकीची गोष्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे या लोकांना ठेवायचं पुढे इतक्या हजारो लोकांना नाही म्हणून मी म्हटलं ना की न्याय न्यायालयाचा निर्णय आहे परवानगी कुठे द्यायची किती लोकांना परवानगी द्यायची मला वाटतं त्या न्यायालयापुढे जर त्यांनी अर्ज केला आणि तो न्यायालयाने जर तसा निर्णय केला तर सरकारला विरोध करण्याचं कारण नाही ना उदय सामंत आणि तुमची आज भेट होणार आहे आणि त्यानंतर तुम्ही होणार आहे अशी पण उदय सामंतच्या त्यांच्याबरोबर माझं काय बोलणं झालं होतं म्हणून मी म्हटलं की आता मी सगळ्या समिती सदस्यांशी बोलणार आहे आणि मग मंत्रिमंडळ उपसमितीच्या सगळ्या सदस्यांना आता मी विनंती करतोय मुंबई येण्यासाठी मग जनंगे पाटील ज्यावेळी वेळ देतील तर त्यांची ज्यावेळी भेटण्याची तयारी आता त्यांनी दर्शवलेली आहे ती सकारात्मक बाब येते मला वाटतं एक ह्या चर्चेला पुढं घेऊन जाण्याकरता आता मार्ग दिसतोय मला आणि त्याचं निश्चितपणे मला वाटतं समिती सदस्यांच्या समेत आम्हाला त्यांच्यावर चर्चा करायला आनंदच होईल आता माझे मतदारसंघाचे कार्यक्रम ठरलेलेच आहेत फक्त आता मी आता ही नवीन जी घटना दिसते समोर आलेली आणि सरकारशी ते चर्चा करायला केव्हाही तयार अशा ता प्रकारची भूमिका ते मांडत आहेत मला वाटतं त्यांना प्रतिसाद दिलाच पाहिजे ना आपण म्हणून आता समिती सदस्यांशी चर्चा करून आता आम्ही ठरवतोय आज भेटायचं किंवा उद्या भेटायचं त्याच्यात एकदा वेळ निश्चित झाल्यानंतर मग त्यांना आहे कळू घातलेले आहेत कुठेतरी हा सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रकार दिसतोय हा आंदोलन आणि हे हे दरम्यान सगळं केलं मला काही राजकारण काही वाटत नाही आहे आंदोलनाचा काही संबंध नाही कारण काय की हे आंदोलन आज सुरू नाही आहे या पूर्वी ते सुरू होतं काही कारणामुळे स्थगित झालं त्यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब त्यावेळी मुख्यमंत्री असताना त्यांनी दिलेलं आश्वासन दहा टक्केची झालेली कार्यवाही दहा टक्के दिलेलं आरक्षण त्यामुळे मला वाटतं नंतर ई सी बी सीच्या बाबतीमध्ये झालेला निर्णय डब्ल्यू एसच्या बाबतीमध्ये भारत सरकारने घेतलेला निर्णय अशा सगळ्या आनुषंगिक बाबीमध्ये आता जो मुख्य मुद्दा जो आहे हैदराबाद हैदराबाद गॅजेटच्या संदर्भातला तोच फुक्त मला तो मुद्दा महत्वाचा दिसतो मला की ज्यांच्यामध्ये जो न्यायमूर्ती शिंदे समितीसमोर प्रस्ताव आहे पुन्हा मला वाटतं न्यायमूर्ती शिंदे साहेबांना मी आज विनंती करणार आहे आणि शक्य असेल तर त्यांना मी चर्चेला त्यांना सुद्धा यावं आमच्या समेत अशी विनंती करणार आरक्षणाची मर्यादा ठरलेली आहे विरोध करत करत असताना ओबीसी मधून नाही तर मग हा प्रश्न नेमका निकाली कसा निघू शकतो असे आज मुद्दा ओबीसीच्या मध्ये आरक्षण देण्याचाच नाही आहे मुद्दा काय आहे की हैदराबाद गाझेटर मध्ये ज्यांचे दाखले जर असतील कुणबीचे तर ते देण्याचा संदर्भ संबंध आहे आता त्याला स्क्रुटनी सुरू आहे कारण ते निजाम स्टेटकडे होतो मी महसूल मंत्री असताना मला आठवतं आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यासाठी विशेष सूचना देऊन आमच्या विभागाचे प्रमुख सचिव त्यांना हैदराबादला पाठवलं होतं महसूल विभागाची टीम हैदराबादमध्ये बसली सगळे जुने कागदपत्र आम्ही उपलब्ध करून घेतले आता जी नव्हते अपडेट उपलब्ध नव्हते ते सगळे उपलब्ध झालेत आता त्या जवळजवळ त्या सगळ्याची स्क्रुटनी करावं लागेल आता आणि ती स्क्रुटनी करताना काय निकष असावेत काय कोणतं धोरण घ्यावं म्हणून ती न्यायमूर्ती शिंदेसाहेबांची समिती आहे त्यामुळं सरकार जर भूमिका नकारात्मक असते तर आम्ही या इतकं पुढे गेलोच नसतो जे अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या काळात घडलं नाही आरक्षण जे दिलेलं सोळा टक्के जे मान्य देवेंद्रजींनी दिलं होतं ते सुद्धा यांनी घालवलं आणि कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही जी कारवाई झाली आरक्षणासंदर्भात ती मान्य शिंदेसाहेब मुख्यमंत्री पदात आल्यानंतर सुरू झाली परत पुन्हा एकदा मला वाटतं मग आमच्या महायुती सरकार त्यासाठी आरक्षण देण्याच्या मुद्द्यासाठी पूर्णतः कटिबद्ध आहे जेव्हा जे काही आवश्यक पाऊल उचलायची ते आम्ही उचलतोय आता प्रमुख मागणी माझी जयरंग पाटलां या निमित्तानं विनंती आहे की की माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना दिलेलं सोळा टक्के आरक्षण हे आतापर्यंत कोणत्याही मागच्या मुख्यमंत्र्यांना जमलं नाही हे त्यांनी करून दाखवलं एवढे अठ्ठावन्न मोर्चे राज्यभर निघाले लक्षावधी हो आमचे बांधव मराठी बांधव रस्त्यावर होते कुठे अनुचित प्रकार घड गह, घडला नाही अति शांतपणे आपले मोर्चे झालेत आणि सरकारने सुद्धा त्यावेळी मोर्चा व्यवस्थितपणे हाताळले आता अडीच वर्षाच्या महाविकासामध्ये मी काय म्हटल्याप्रमाणे जिथे त्यांचे नेते शरद पवार साहेब असतील उद्धव ठाकरे असतील यांनी जे घालवलं आरक्षण त्याचा प्रयत्न त्यांना करायला लावलं पाहिजे देवेंद्रजी टीका करून आरक्षण मिळणार नाही आहे विनाकारण ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी प्रयत्न फक्त प्रयत्न केले पण देऊ केलं त्यांच्या विरुद्ध टीका करून काय साध्य करणार आपण ज्यांनी मराठा समाज आरक्षण देऊ शकत नाही ही जी पवार साहेबांची भूमिका होती पूर्वी त्यांच्याबद्दल आपण त्यांना मला वाटतं जाब विचारलं पाहिजे मराठा समाजाचा विश्वासघात कोणी केला okay. Okay. दोन <स्थारे> <स्थारे> आरक्षण दिलं जावं आणि जे काही कागदपत्र का, का, का सापडली आहेत त्या सगळ्यांचे जे नातेवाईक यांनाही ओबीसीचं आरक्षण दिलं जावं की म्हणून म्हटलं ना की दोन मुद्दे सगळे स्वराचा मुद्दा वेगळा आहे है। मुख्य हैदराबाद गॅजेट मुद्दा सुटला मग पुढचे मुद्दे मग मु आपण त्याला सुटण्यामध्ये मदत होईल एकनाथ शिंदेचं